मी अ, न- न- नतमस्तक होऊन पहिल्यांदा मी त्यांना अभिवादन करते. आज अ, मुंडे साहेबांची जयंती आहे, नाशिकमध्ये पण आम्ही साजरी केलेली आहे जयंती आणि त्यांचं मी अभिवादन करते मुंडे साहेबांच्या आणि त्यांचे पाऊलवर पाऊल धरून मी जसे मुंडे साहेबांनी, तुम्ही चांगला अ, प्रश्न विचारला की मुंडे साहेबांनी मोठा केला. आज मुंडे साहेबांचे न- अ, जे हाताखाली काम करणारे होते खूप आमदार खासदार झालेले आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यासाठी आज पूर्ण भारतामध्ये मुंडे घराण्याचे नाव आहे. आणि तसंच जसे मुंडे साहेब होते तसंच त्यांची सून मी आहे आणि त्यांची सून म्हणून त्यांना त्यांच्या जे राजकीय वारसा घेऊन मी पुढे जात आहे. आणि जसे माझे सासरे माननीय स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी कार्यकर्त्याला नेता घ केला तसंच मला पण कार्यकर्त्याला नेता करायचा आहे, त्याच्यासाठी मी आज अ, हे पक्ष
धनंजय मुंडे राजकीय वारसा घेऊन जात नाही का?
हा
धनंजय मुंडे राजकीय वारसा घेऊन जात नाही का त्यांचा?
नाही, राजकीय वारसा माझ्याकडे आहे. मुंडे परिवारचा जे राजकीय वारसा आहे ते मी घेऊन पुढे चालली आहे. क्योंकि जे आज अ, पंकजाताई आणि धनंजय मुंडे जे आहे काय करत आहे सगळे बघतात. फक्त आता तुम्ही बघा, अ, परभणीमध्ये गंगाखेडमध्ये त्यांची बहीण उभे राहिली आहे, मग परलीमध्ये एक तरफ बी जे पीमध्ये पंकजाताई आहे, दुसरीकडे धनंजय मुंडे आहे राष्ट्रवादीमध्ये, जे खेडी मांडलेली आहे. आणि एक अ, भाऊ आहे ते जिल्हा परिषद सदस्य आहे, एक भाऊ आहे ते सरपंच आहे. असे सगळे जे कारखाने ह्यांचे, हे मतलब हे जे, जे अधिकारी लोक बसलेले आहेत ते पण ह्यांचेच असते. त्याच्यासाठी आज इतके मोठ्या प्रमाणामध्ये, अ, जे लोकांचे, अ, मुद्दे असते त्यांचं खच्चीकरण होत आहे आणि कुठेही लोकांना न्याय भेटत नाही. त्याच्यासाठी आज जसे माझ्या सासरेनी, अ, एक गरीब कार्यकर्त्याला मोठा करून आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य केला होता, घरच्या लोकांना नाही केला होता अगोदर, पण असंच मला त्यांचे पाऊलवर पाऊल धरून मला काम करायचं आहे. त्याच्यासाठी आज जे मुंडे साहेबांचा राजकीय वारसा आहे ते मी पुढे घेऊन जाणार आहे.
सत्ताधारी पक्षांचा जर बघितलं आपण तर आता सद्यस्थितीत एकमेकांवर त्यांचा विश्वास राहिलेला नाहीये. तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर जे आहेत सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते पहारा देताना पाहायला मिळत आहे. ई व्ही एम सुद्धा ई व्ही एमवर तर परि भरोसा राहिला नाही, मात्र स्वतःच्याच मित्र पक्षावर देखील त्यांचा भरोसा राहिलेला नाही. काय वाटतंय पुढची राजकीय परिस्थिती बिकट असेल?
हे पूर्ण महाराष्ट्राला बघण्यासारखी गोष्ट आहे की जे कार्यकर्ता आहे कार्यकर्त्यांच्या का-, एकमेकांवर विश्वास नाही राहिलेला आहे, जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्या एकमेकांवर विश्वास राहिलेला नाही आहे, तो कोणाला न्याय देणार? हे आपल्याला, हे जनताला विचार करण्याची गोष्ट आहे की हे सत्ताधारी लोक फक्त ई व्ही एम घोटाळा करून आणि जास्त ते मृत लोकांचे मतदान घेऊन असे सगळे काही वाईट वाईट गोष्टी करून फक्त जिंकून येण्याचा प्रयत्न करत आहे.
और जनताचे मुद्दे जे आहे कुठेही दिसत नाही.
मुंडे साहेबांनी केलेलं राजकारण आणि आताचं राजकारण आणि याच्यामध्ये मुंडे आडनाव यामध्ये फरक काय वाटतो आपल्याला?
काही तुमच्या सोबतीला या पक्षा
खूप मोठा फरक आहे. जसे की मी अगोदर सांगितलेलं आहे की मुंडे साहेबांनी खूप सायकलवरती जाऊन आणि गाव गाव जाऊन, जसे मी आज जा जाते, आज मी पण कोई लहान नाही आहे, मी पण सेहेचाळीस वर्षची आहे, तरी पण त्यांचा जसे की मी सांगितलं का त्यांचा वारसा घेऊन मी चालत आहे, तर जसं त्यांनी असे ख कठोर संघर्ष केला होता, कठोर सायकलवरती त्यांनी संघर्ष केला होता मुंडे साहेबांनी, तसंच मी आज एकटी महाराष्ट्रामध्ये फिरते, क्योंकि जसे माझे सासऱ्याने काम केलं होतं तसंच मला काम करायचं आहे. आणि आज खूप फरक आहे सत्ताधारी लोक आणि मुंडे आडनावामध्ये.
ब-
मग
ताई, मुंडे साहेबांच्या
धनंजय ताई ताई
धनंजय मुंडे,
ताई.
ताई ताई धनंजय धनंजय मुंडेंकडून धनंजय मुंडेंकडून ज्या पद्धतीचं राजकारण आता बीडमध्ये झालं, तुम्ही अनेकदा टीका केली, वाल्मिक कराडचं
हे ज्या मुंडे जे आहेत पंकज, हे काय करतात मग आपल्याला वाटतंय?
हम्म, हम्म.
प्रकरण समोर आलं, हे कुठेतरी गोपीनाथ मुंडेंच्या राजकारणाला बोट दाखवण्यासारखं किंवा बदनाम करण्यासारखं वाटतं का तुम्हाला?
हां, पूर्ण बदनाम करणे याच्यामध्ये आमचे घर घरची आमचे आडनावची पण बदनामी झालेली आहे.
अच्छा ताई, तुम्ही या तुमच्या सोबतीला जे आहे या पक्षासोबत एकदा जरांगे पाटलांना देखील विनंती केलेली होती की त्यांनी सुद्धा या माध्यमातून सोबत यावं, कुठपर्यंत त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यांची नेमकी भूमिका काय ठरली आहे?
हम्म. जरांगे भाऊंना मी दोन वेळे, एक लोकसभामध्ये आणि विधानसभामध्ये दोन वेळे मी त्यांना निवेदन दिलेलं आहे की आज पूर्ण महाराष्ट्राची जे जनता आहे, कोणत्याही समाजची असो, सगळे समाजांची लोकांना, जनताला तुमच्यासारखे एक चांगले व्यक्तिमत्वाची गरज आहे, जे लोकांचे मुद्दे घेऊन लढू शकतो सरकार सोबत. तसंच आणि आज तुमच्या पाठीमागे जे आहे जे जनप्रतिसाद आहे तो तुम्ही आज छत्रपती शिवाजी महाराज सारखा सगळे अठरा पकड जातीला घेऊन अठरा पकड जातीला न्याय द्या आणि जिल्हा पर जे लोकसभा आणि विधानसभा लढा. पण त्यांनी निवेदन स्वीकारलं नाही. त्यांनी सांगितलं मी राजकारणी नाही आहे. आणि आता पण मी त्यांना माध्यमातून विनंती करते की जरांगे भाऊ, आज महाराष्ट्राची अठरा पकड जातीला तुमची गरज आहे आणि तुम्ही न्याय पण देत आहे. मग आपला ते काय नाव आहे, ज्ञानेश्वरी मुंडे ताईला पण न्याय दिलेला आहे, संतोष देशमुख भाऊला पण न्याय दिलेला, असंच अठरा पकड जातीला तुमची गरज आहे. तर माझी हात जोडून कडकडीची विनंती आहे की तुम्ही तुम्ही आता पण माझ्या निवेदन स्वीकारा. स्वराज्य शक्ती सेनाची अध्यक्षता जे मी आहे जरांगे भाऊला देण्यासाठी मी तयार आहे, पण सगळे नवीन लोकांना संधी द्या, जे आजपर्यंत कोणी राजकारणी लोकांनी संधी दिली नाही असे लोकांना संधी.